नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. आपण जेव्हा घर घेतो, फ्लॅट घेतो, बंगला घेतो, तेव्हा आपल्याला कर्ज काढावंच लागतं मित्रांनो. तसंच आम्ही 2014मध्ये हे घर घेतलं आणि कर्ज काढूनच घर घेतलं, कारण महिला महामंडळ जे आहे ना, ते निम सरकारी ऑफिस आहे. त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांना फारसा पगार नव्हता. तरी पण माझे मिस्टर म्हणत होते की आपण म्हणजे होडाताण का असेना, होडाताण करून का असेना, आपण घर घ्यावं. म्हणून आम्ही हा फ्लॅट जो आहे तो नाशिकला घेतला 2014मध्ये. तर 2014मध्ये जेव्हा आम्ही फ्लॅट घेतला ना मित्रांनो, बऱ्याच अडचणी आल्या. तर मग मेंटेनन्ससाठी पैसे लागणार होते आम्हाला. ते मेंटेनन्स वगैरे असतंच, ते तुम्हाला पण माहिती. बिल्डर लोक मागतातच काही, म्हणजे त्यांना जे लागतं, पैसे लागतात ते ते मागतातच आपल्याकडनं. त्याच्यामुळे मला मेंटेनन्ससारखे पैसे हवे होते माझ्या मिस्टरांना. तर मग माझे मिस्टर म्हणजे आता माझे जे सासरे आहेत ते 2004पासून वारलेले आहेत. 2004 एप्रिलला वारलेले आहेत ते. बरीच वर्ष झाली माझ्या सासऱ्यांना जाऊन. आणि मग आत्ता जे आहेत ते माझ्या मिस्टरांना एक लहान भाऊ आहे. तर मग त्यांच्याकडे गेले मिस्टर की द्या म्हणून, दे म्हणून पैसे. तर त्यांच्याजवळ बी नसतील बिचाऱ्यांकडनं, म्हणून त्यांनी बी काही आम्हाला मदत केली नाही. आणि माझे जे आहेत माहेरचे, ते पण गरीब आहेत बिचारे. तर मग मी माझ्या मिस्टरांना सांगत होती की इकडे तिकडे काही पैसे मागायला जाऊ नका, माझं जे सोनं आहे ते सगळं मोडा. असंही मी घालतच नाही ते सोनं. असेही मी 50-50 रुपयाचे दागिने मला आवडतात, ते 50 रुपयाचे येतात ते छानसे मंगळसूत्र डिझाईनचे, असे मी घालतच नाही ते सोनं. तर मग ते मोडून टाका असं. तर माझे मिस्टर म्हणे राहू दे तुला, पण मी असंही घालत नसल्यामुळे उगाच इकडे तिकडे आपला नवरा पैसे मागण्यापेक्षा ते सोनं मोडून जेवढं आपल्याला मदत घरात होईल ती आपण करू, आपलं घरच घ्यायचं आहे म्हणून. तर मग ते जे असतात ना तनिष्कमध्ये आपण सेविंग करतो, जशी आपली परिस्थिती असते ना दर महिन्याला, तर तशी आम्ही सेविंग करून म्हणजे कधी 1-1 हजार दर महिन्याला भरायचे, कधी 500-500 वगैरे, म्हणजे आपली जशी ऐपत असली तसं ते मी तसं माझ्या मिस्टरांनी ते पैसे भरत गेले त्या तनिष्क शोरूममध्ये. आणि मग 12 का 11 महिन्याचं मिळतं ते, 12 महिने का 11 महिने असं भरावं लागतं आणि मग तेव्हा ते सोनं मिळतं, त्या पैशात बसवावं लागतं असं म्हणून थोडं थोडं माझ्याकडे सोनं साठलेलं होतं. मग मी त्या मिस्टरांना सगळं सोनं मोडायला लावलं. मग ते मोडून मेंटेनन्सचे पैसे भरले. तर मग असं करत करत असं मोडतोड करत आम्ही ते 2014मध्ये घर घेतलं आणि 2019पर्यंत ते भाड्याने दिलेलं होतं. आम्ही धुळ्यात राहत होतो. तर भाडेकरूंनी, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत म्हटलेली की भाडेकरूंनी खूप आम्हाला हे म्हणजे त्रास झालेला आहे त्या भाडेकरूंपासून. तर मग आम्ही 2019मध्ये ह्या घरात राहायला आलो. तर कलर वगैरे दिला आणि मग राहायला सुरुवात केली. तर 2020मध्ये आणि 2021मध्ये लगेच कोरोना आला, 2020 आणि 2021मध्ये. त्याच्यामुळे एवढं माझ्या मिस्टरांनी काही एवढं हे घरात त्यांचा सहवास न होतात असं म्हणायला काही हरकत नाही. तर मग आता 2021मध्ये माझे मिस्टर कोरोनाने वारले. तर तुम्हाला खरं सांगू मित्रांनो, तर आमचा 12,500चा हप्ता होता. तर 12,500चा हप्ता तोही बंद झाला. आणि मग मी हिशोब केला तर माझ्यावर किती कर्ज राहिलं म्हणून मिस्टर वारल्यानंतर, तर 15 लाखाच्या वर माझ्यावर कर्ज होतं. तर ते कर्ज म्हणजे 2014पासून तर 2021पर्यंत, जेव्हा माझे मिस्टर वारले ना 2021मध्ये, तर 2014पासून ते 2021पर्यंतचं जे घरपट्टी असते ना, ती माझ्या हातात आली की एवढी एवढी तुमची बाकी आहे. म्हणजे मिस्टर वारल्यानंतर पाणीपट्टी आली. त्यानंतर लाईट बिल बघितलं, लाईट बिल पण 7 महिने झालेले होते, भरलेले नव्हते. म्हणजे घरपट्टी 2014पासून आणि पाणीपट्टी 2014पासून भरलेलीच नव्हती मित्रांनो. आणि जे लाईट बिल असतं ना ते पण 7 महिन्यापासून भरलेलं नव्हतं, तो हिशोब अजून त्याच्यातच. तर असं कर. आणि मोबाईलचं पण दर महिन्याला 1500च्या पुढेच मी होतं, आता मला आठवत नाही, ते मोबाईलचं पण बिल भरत होती मी, की मोबाईलवाल्याचा फोन आला की तुमच्या मिस्टरांनी हप्त्याने मोबाईल घेतलेला आहे म्हणून. तर ते मोबाईलचं कर्ज, किराणावाल्याचे 5,000 रुपये, त्यांचा फोन आला, त्यांना पण बिचाऱ्यांना माहिती नव्हतं की माझे मिस्टर वारले. मग ते म्हणे की 5,000 तुमचे बाकी आहेत. असं असं सगळं मिळून मी टोटल हिशोब केला तर जवळजवळ आहे ना 15 लाखाच्या वर होता मित्रांनो माझ्यावर. तर मग 2 महिने झाले आता पुढचं बोलते मी. 2 महिने माझ्या मिस्टरांना होतात जाऊन, कोरोनामुळे जाऊन. तर एक व्यक्ती अशीच दारावर येते. आता त्या व्यक्तीचं नाव मला सांगायचं नाही. का सांगायचं नाही माहिती का मित्रांनो, की एका मला मैत्रिणीचा कॉल आला की अगदी जवळची माझी गुरुसमान आहे ती, म्हणजे माझी मोठी बहीण पण आहे ती, एक खास मैत्रीण पण आहे की मी तिच्याजवळ काही गोष्टी शेअर करू शकते, अशी खास मैत्रीण आहे. ती माझ्या गावाकडची आहे, त्याच्यामुळे तिला माझा सगळा स्वभाव माहिती आहे. तर तिने मला सांगितलं की दीपाली, हे बघ, तू व्हिडिओ तयार करते ना, तर आम्ही तुला लहानपणापासून ओळखतो, तुझं सगळं दुःख आम्हाला लहानपणापासून माहिती आहे. तर तुला ज्या व्यक्तीमुळे त्रास झालेला आहे ना, त्या व्यक्तीचं नाव तू व्हिडिओत काय आता याच्यापुढे काढूच नको. बघ, पाहुणे आता गेलेले आहेत कोरोनामुळे, तर तू आहे ना व्हिडिओ जर करायचं असेल तर मला माहिती आहे तू व्हिडिओ कशामुळे का करते आहे असं, की तू तुझं दुःख सांगण्यासाठी बी करते आणि लोकं तुझ्याकडनं काहीतरी शिकतील या दृष्टीने पण तू व्हिडिओ तयार करते, हे पण आम्हाला माहिती आहे. पण कसं आहे ना, तू त्या व्यक्तीचं नाव घेऊ नको ज्या व्यक्तीमुळे तुला त्रास होतो आहे, त्या व्यक्तीचं नाव न घेता तू तुझे अनुभव शेअर कर यूट्यूबवर, पण त्या व्यक्तीचं तू नाव अजिबात घेऊ नको. त्याच्यामुळे ना मित्रांनो, मी त्या व्यक्तीचं नाव आता व्हिडिओमध्ये घेत नाही आहे. तर ती एक व्यक्ती येते दारावर, मग मी छान उशिरा येते ती, 2 महिन्यांनी येते, कारण ते म्हणतात ना 1.25 महिने चालत नाही म्हणे, म्हणून 1.25 महिन्यानंतर जातात ना काहीतरी दारावर. तर ती व्यक्ती 1.25 महिन्यानंतर म्हणजे 2 महिने बरोबर झालेले असतात तेव्हा ती दारावर येते. आणि मग मी स्वयंपाक करते, स्वयंपाक होऊन जातो, जेवणं होतात आणि मग आम्ही असं गप्पा मारत बसतो. मग ती व्यक्ती मला काय सांगते माहिती आहे का मित्रांनो, जेव्हा दारावर येते 2 महिन्यानंतर ती व्यक्ती मला सांगते की तुला जो PFचा पैसा मिळेल ना, तर तो PFचा पैसा तुझ्या पुतण्याच्या नावाने 5 लाख रुपये टाक. जेव्हा तुला PF मिळेल तेव्हा 5 लाख रुपये तुझ्या पुतण्याच्या नावाने टाकून दे, कारण तो तुझी सेवा करेल. बघ, तुला मुलगा नाही आहे, तुला मुलगा नाही आहे आणि ही मुलगी आहे, म्हणजे तिच्याकडे हात दाखवू ना, आणि ही मुलगी आहे, ही बघ सासरी चालली जाईल, त्याच्यामुळे ती काही तुझ्यासाठी ती वेळ काढणार नाही तुझी सेवा करायला. मग त्याच्यापेक्षा आहे ना पुतण्याच्या नावाने पैसे ठेवून दे 5 लाख रुपये, आणि मग तो तू आजारी पडली किंवा म्हातारपणी तुझी तो सेवा करेल. तर मला थोडं असं म्हणजे मी थोडी शांत झाले आणि मग मी म्हटले की मला अजून PFचा पैसा नाही मिळाला. कारण आणि आमचं महिला महामंडळमध्ये ना निमसरकारी असल्यामुळे ना अत्यंत कमी PF मला मिळणार आहे असं मी ऐकलेलं आहे. असं मी त्या व्यक्तीला म्हटली की आम्हाला PF जास्त मिळणार नाही आहे आणि माझ्या डोक्यावर हे खूप कर्ज आहे, असं मी त्या व्यक्तीला म्हटली. तरी त्या व्यक्तीने म्हटले, हे बघ, मी तुला शेवटचं सांगतो की 5 लाख रुपये पुतण्याच्या नावाने करतो, तुझं सेवा करेल. ही मुलगी काय सासरी जाणारी, ती तुझी सेवा करणार नाही आणि मुली काही आईवडिलांची सेवा करत नाही. सगळ्याच मुली काही सारख्या नसतात, पण सहसा मुली काही आईवडिलांची सेवा करत नाही. मला थोडं वेगळं वाटलं. तर तुम्ही सांगा मित्रांनो, हे बघा, मुलगी आपली सेवा करो किंवा नको करो, पण आपली मुलगी सुखी असली पाहिजे की नाही? आपली मुलगी, असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं की नाही की आपली मुलगी आपली सेवा करो किंवा नको करू, पण ती तर सुखी असली पाहिजे ना प्रत्येक बाबतीत. म्हणजे तिला चांगलं घर मिळायला पाहिजे ह्या बाबतीत, तिने चांगलं शिकावं ह्या बाबतीत, किंवा तिला सासर चांगलं मिळावं ह्या बाबतीत, तिने छान राहायला पाहिजे ह्या बाबतीत. आपले कोणत्याही आईवडिलांची इच्छा असते की आपली मुलगी सगळ्या गोष्टीत म्हणजे हुशार असावी आणि सुखी असावी, असं प्रत्येक गोष्ट. म्हणून मग तर मी काही त्या व्यक्तीशी जास्त बोललीच नाही. तर त्या व्यक्तीने उलट असं विचारायला पाहिजे होतं ना मित्रांनो की ह्या घराचे हप्ते किती. आता ह्या घराचे हप्ते 12,500 होते, ते बंद पडले होते, कारण मिस्टरांचा पगार बंद, हप्ते बंद, म्हणजे एवढ्या अडचणी माझ्या डोक्यावर आणि दुःखाची दोनच महिने नवऱ्याला झालेले, आणि एक व्यक्ती येतो असं शिकवून जातो. कितपत योग्य आहे बरं मित्रांनो की असेही कुटुंबातले असतात. मी एवढी हुशार नाही मित्रांनो की मी म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की अशाही व्यक्ती आपल्या घरात येऊन जातात आणि शिकून जातात. हे लोकांना दिसतं का बरं मित्रांनो? नाही दिसत, कुणालाच दिसत नाही. मग आता मी तुम्हाला सांगते, त्या व्यक्तीला नाही बोलले मी, मी तुम्हाला सांगते, कारण त्या व्यक्तीचं अगदी मुकाट्याने ऐकून घेतलं. पण मी आता तुम्हाला सांगते की हे बघा, आता त्या व्यक्तीला कळायला पाहिजे होतं की हिची परिस्थिती आधीपासून जेमतेमच होती. मग आता ह्या घराचे हिच्या डोक्यावर हप्ते असतील किंवा कर्ज असेल, मग आता हिचा नवरा तर गेला बिचारा कायमचा सोडून, तर मग जे घर आहे जे आता माझ्या मिस्टरांच्या लहान भाऊ जिथं राहतो, आता ते घर छान घर आहे, मस्तपैकी मोठं घर आहे. ते घर आहे किंवा ती शेती आहे. शेती मला माहीत नाही मित्रांनो किती होती काय होती, कारण मी शेतातच जात नव्हती. आम्ही शेतात जात नव्हतो आणि आम्ही शेतीचं पण काही घेत नव्हतो, आम्ही काही बघतच नव्हतो. तेच मग आता तुम्ही सांगा बरं का, आता माझा नवरा तर कायमचा सोडून गेला. मग आता जे आहे, जी प्रॉपर्टी आता आहे ती कोणाची असेल बरं का मित्रांनो, तुम्हीच सांगा. तर हा विचार माझ्या कडे आलेल्या त्या व्यक्तीने करायला पाहिजे होता, की त्या व्यक्तीने असाही विचार करायला पाहिजे होता की ही बाई तर काही तिथं वाटा हिस्सा मागायला जाणारी नाही आहे किंवा भांडायला जाणारी नाही की माझा वाटाच द्या आणि माझा हिस्साच द्या आणि मग असं करा तसं करा. ही जात नाही, मग कशाला आपण उगाच हिला दुखवायचं. तर कसं आहे ना मित्रांनो, मी म्हणजे तात्पर्य असं असतं ना की अशीही लोकं होऊन जातात. आणि मी तर कोणाच्या मी खरंच सांगते, मला आहे ना कुणाचा भरलेला ताट नाही ओढायला आवडत. मी कुणाचा भरलेला ताट नाही ओढत ना, तर मग मलाही वाटतं की माझ्या लेकीचा अर्धा ताट बी कोणी ओढायला नको. तर अशाही काही व्यक्ती असतात. म्हणून मला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे, मला कोणाचीच बदनामी करायची नाही आहे. बदनामी करून काय मिळणार आहे हो, मला काहीच मिळणार नाही. पण असेही प्रसंग एका स्त्रीवर येतात बुवा, हेच मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत राहते की हे बघा, आपण कुणाचा भरलेला ताट नाही ओढायचा मित्रांनो, अजिबात नाही. तर मग आपल्याला पण वाटतं ना की एवढ्या कष्टाने एवढं घर उभारलेलं आहे, ते कोणासाठी? आपल्या स्वतःच्याच मुला, ठीक आहे, मला मुलगा नाही आहे. मग आता बघा, माझे सासरे तर बिचारे गेले 2004पासून, 2004 एप्रिलपासून गेले, तर हा मुलगा पण गेला बिचारा. मग आता कोण राहिलं बरं? एकच जण राहिलं. आणि आता जे आहे आता त्यांचंच आहे की नाही बरं सगळं. आता मी तर काही मागायला जाणार नाही. मग आता हे घर बी नको का? याच्यावर बुचूबुचू जे कर्ज झालेले आहे ते कोण येणार आहे बरं का फेडायला? मग हे त्या व्यक्तीला कळायला पाहिजे होतं की ही बाई कोणाच्या भरलेला ताट नाही ओढत. तर मग आपण असं नाही शिकवू ना मित्रांनो. हेच मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की अशीही काही नाती अगदी जवळची नाती असतात, ती उमटत नसतात. तर चुकत असेल माफ करा. फक्त मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं की अशीही नाती असतात.
पाण्याचा.
बुडबुडा आहे जिवंत भरलेला, पण शेवटी रिकामा घडा आहे. नको करू गर्वाची भाषा, आहे गर्वाचे घर खाली. नको करू गर्वाची भाषा, आहे गर्वाचे घर खाली. नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. धरती खाली, माती खाली, धरती खाली, माती खाली. माती म्हणे कुंभाराला, किती तुडवशील सांग रे मजला. एक दिस असाच येईल, मातीमध्ये गाडीन मी तुझला. बंगला अन माडी गाडी येथेच राहणार आहे रे. मेल्यावर माणसा तू मातीमध्ये जाणार आहे रे. भल्या भल्या त्या भलवानांच्या देहाची माती झाली. भल्या भल्या त्या भलवानांच्या देहाची माती झाली. नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. धरती खाली, माती खाली, धरती खाली, माती खाली. म्हणे लाकूड सुताराला, किती तू रांगशील मजला. एक दिस असाच येईल, मीच जाळील अग्नीमध्ये तुझला. आला जन्मास तेव्हा पाळणा तो लाकडाचा रे. शाळेत गेला तेव्हा पाटी फळा तो लाकडाचा रे. जळताना त्या सरणावर लाकडे तुझ्यावर खाली. जळताना त्या सरणावर लाकडे तुझ्यावर खाली. नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. धरती खाली.